नवसाला पावणाऱ्या बारड येथील शीतलादेवीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे.
नांदेड भोकर महामार्गावर वसलेल्या बारड या गावी शीतलादेवीचे प्राचीन मंदिर आहे. जवळपास पाचशे वर्षापूर्वी या मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. वर्षातील बाराही महिने येथे देवीची यात्रा भरते. विशेषतः वैशाखी पौर्णिमेला आणि नवरात्रात लाखो भाविक बारड येथे देवीच्या दर्शनासाठी येत असतात. देवीचा आंबील महोत्सव देखील येथे प्रसिद्ध आहे. नांदेड जिल्ह्यात देवीची शीतला देवी म्हणून ओळख आहे, तर तेलंगणातील भाविक देवीला पोचम्मा देवी म्हणून ओळखतात. नांदेड जिल्ह्यासह राज्यातील इतर जिल्ह्यातून आणि शेजारील तेलंगणा राज्यातून भाविक मोठ्या संख्येने देवीच्या दर्शनासाठी येत असतात. सध्या नवरात्र उत्सव सुरू असल्याने भाविकांची बारड येथे दर्शनासाठी गर्दी होत आहे. नवसाला पावणारी ही देवी असल्याने भाविक आपले नवस फेडण्यासाठी येत आहेत.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ.
पाचशे वर्षापासून ही परंपरा आहे. इथं ती देवीची तीन वेळेस आरती होती. सकाळी चारला एकदा शेजल आरती होती, दुपारी पूर्णावरणाची आरती होती, संध्याकाळी पुन्हा सहाला दुधाची आरती होती. रोज देवीला पूर्णावरणाचा नैवेद्य असतो, रुद्राचा अभिषेक असतो. नऊ दिवस पूर्ण देवीला सजवल्या जाते, शृंगार केला जातो, मळवट भरल्या जाते, रुद्राचा अभिषेक केला जातो. वर्षाला एकदा देवीचा आंबील म्हणून महोत्सव असतो. इथं अकरा सवाष्णीला नऊवारे साडी चोळी बांगड्या वगैरे नेसवल्या जातात. पोतराज असतो इथं. सर्व नवसाला पावणारी ही देवता आहे. असे आहे की नवसाला पाव पावणारा जे खजूर, इथं बारा महिने ही देवीची यात्रा असते. मंगळवारी विशेष करून शुक्रवारी, रविवारी आंध्रा बॉर्डरवर असल्यामुळे आंध्राचे सुद्धा लोक भरपूर येतात इथं. आणि जवळपास एक शंभर एक दुकानाचं इथं मार्केट आहे. तालुका प्लेसपेक्षा हे मोठं गाव असल्यामुळे, देवीचं स्थान असल्यामुळे मोठं देवस्थान आहे हे. चंद्रपूरची यात्रा ही वैशाख महिन्यामध्ये भरली जाते. वैशाखी पौर्णिमेला इथं जवळपास लाखोमध्ये भाविक नुसते दर्शन करून.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये.